दरवर्षी होळीनंतर इंदोरमध्ये प्रतिष्ठित रंगपंचमीचं आयोजन केलं जातं. यात सुमारे पाच लाख लोक सहभागी होतात आणि ही एखाद्या भव्य धार्मिक रॅलीप्रमाणे आयोजित केली जाते. दरम्यान यावेळी तेथे उपस्थित पाच लाख लोकांची जबाबदारी सांभाळणाऱ्या अधिकाऱ्यांची झोप उडवणारी धक्कादायक घटना समोर आली. नक्की काय घडलंय जाणून घेऊयात. झालं असं की इंदोरमध्ये निघालेल्या एका धार्मिक यात्रेत पाच लाख लोक सहभागी झाले होते. या दरम्यान एक आश्चर्यकारक प्रकार पाहायला मिळाला. पाच लाख लोकांच्या गर्दीत रुग्णवाहिका अडकली आणि पुढे काय घडलं हे तुम्हीच पहा. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती viral होतोय. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. पाच लाखांच्या गर्दीत रुग्णवाहिका पोहोचली तेव्हा ड्युटीवर असलेल्या अधिकाऱ्यांना धक्काच बसला. लाखोंच्या गर्दीतून वाट काढणं अवघड होतं, मात्र लोकांच्या शिस्तबद्ध कार्यक्रमामुळे रुग्णवाहिकेला ताबडतोब वाट करून दिली आणि काही मिनिटात रुग्णवाहिका गर्दीमधून बाहेर पडली. जिथे नजर जाईल तिकडे नागरिक उभे होते. तेथे उपस्थित राहिलेल्या पाच लाखांच्या जमावाने शहाणपणा दाखवत रुग्णवाहिकेचा मार्ग मोकळा केला. या रॅली दरम्यान रस्ता खचाखच भरलेला असतो. गर्दीत हजारो महिला पोलीस आणि पुरुष पोलीस बंदोबस्तासाठी तैनात केले जातात.